भारतीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान सूप झालेलं आहे मटनचं. तर चला मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आपल्याला छान असं तीन चार पाण्यानं धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता छान असं धुतलेलं आहे मी. तर छान असं एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता पुढची तयारी करून घ्यायची आहे. चला तर मग पुढची तयारीसाठी मी इथं दोन कांदे, लसूण घेतला आहे भरपूर सारा, कोथिंबीर घेतलेली. आता आपल्याला छान असं खलबत्त्यातच लसूण कुटून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही कुटायचं आहे आपल्याला, थोडासा जाडसरच व्हायचं आहे, कारण मटणला छान चव येते याच्यासाठी आपल्याला. आता तिच्यामध्ये आपल्याला छान असं कुटून घेतलं की आपल्याला एक अद्रकचं तुकडं टाकून घ्यायचं, ते पण छान असं कुटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही. जे मटणला आपली छान चव येण्यासाठी या पद्धतीनं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. चला मी आता कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं व्यवस्थित तपलं की आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, जे आपण खलबत्त्यात कुटलेली होती ते. बघू शकता मी टाकून घेतलेली. थोडंसं आपल्याला त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे, गोल्डन कलरला परतून घ्यायचं आहे छान असं. बघू शकता छान असा कलर चेंज झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर आपल्याला त्याच्यामध्ये एक कट दोन कट केलेले कांदे टाकून घ्यायचे, जे दाखवले ते मी तुम्हाला. तर मी प्लेटमध्ये काढून घेतलेले ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कांद्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे आपल्याला, गोल्डन कलरला छान असं परतून घ्यायचं आहे या पद्धतीनं दाखवलं आहे तसं. बघू शकता काला कांद्याचा कलर इथं चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची. हळद घातल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीनं दाखवलं आहे तसं. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपली हळद पण व्यवस्थित. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं मटण टाकून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं थोडं थोडं आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता मी आता चवीनुसार मीठ बी घातलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घातलं आता पाच मिनटासाठी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. छान असा कलर चेंज होसलो बघू शकता, म्हणजे छान अशी चव येते. याच्यासाठी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे पाच मिनटासाठी. मगच आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. एक तांब्याभर मी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढं सूप पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. बघू शकता आपलं सूप इथं तयार आहे. तुम्हाला रेसिपी थोडी पण आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.